तांत्रिक शांत होताच त्यानं त्याच अवस्थेत तिला पूजेवर बसवलं आणि तो काही मंत्र पुटपुटू लागला. तसे मंत्र तिलाही बोलायला लावत होता. तीही आज उदासलेल्या अवस्थेत ते मंत्र त्याच्या मागोमाग पुटपुटू लागली, तसेच पूजाही करू लागली. आता रोजच दुपार व्हायची. रोजच मामा मामी कामावर शेतात जायचे. मामा मामी शेतात गेले की ती त्या तांत्रिकाच्या घरी जायची. काही वेळ रंगरलिया करायची व नंतर मंत्रपठण करायची. तिची जशी दिनचर्या बनली होती. तोही तिच्या तारुण्यावर फारच खुश होता. ते बाळ अचानक गायब होताच ती चर्चा साऱ्या पंचक्रोशीत पसरली. कोणी म्हणत होतं की या गावात ही पहिली घटना नसून अशा घटना यापूर्वीही अनेकदा घडल्या आहेत. कोणी भूत या गावात आहे जो या लहान मुलांना गायब करत असतो. परंतु हे भूतानं मुलाला गायब करणं त्या बाळाच्या मायबापाला पटण्यासारखं नव्हतं. त्यांनी पहिल्यांदाच ती मुलं गायब होण्याची तक्रार जवळच्या पोलीस स्टेशनला टाकली होती. युक्ती काही दिवस गावातच राहिली. ती त्या सखारामसोबत दररोज रंगरलिया मनवत असे. नव्हे तर ती तिची दिनचर्या बनली होती. रंगरलिया मनवून झाल्यानंतर ती त्याच नग्न अवस्थेत त्याच्यासोबत पूजेला बसत असे. आज युक्तीच्या सुट्ट्या संपत आल्या होत्या. त्यातच सखारामनं तिला तांत्रिक विद्येचे पुरेपूर ज्ञान दिले होते. बदल्यात कोणतेही शुल्क घेतले नव्हते. कारण त्याला तिच्या शरीराचा उपभोग घ्यायला मिळाला होता. ते शरीरसुख त्याला पैशापेक्षाही मोठं वाटलं होतं. माझ्या सुट्ट्या संपल्या आहेत, मी लवकरच जाणार आहे, युक्ती त्याला म्हणाली. तसा तो म्हणाला, मग केव्हा येणार?
येईल मधामधात, कारण तुम्ही मला ते शरीर सुख दिलं, त्याचबरोबर तंत्रविद्याही. मी हे सगळं कसं विसरेल? एक सांगतो, जाण्यापूर्वी तू गुरुपूजन करून घेशील. म्हणजे? अगं, ह्या मी दिलेल्या विद्येचा तुला वापर करता यावा म्हणून ही गुरुपूजा. नाहीतर हे मंत्र तंत्र तुझ्या काहीच कामात पडणार नाही. तसेच या मंत्रांचा वापर केल्याबरोबर एक एक मंत्र नष्ट होईल, नव्हे तर त्याची शक्ती कमी होईल. ती कशी करतात? एक कापड आणशील आणि पूजेचं साहित्य व एक सडका अंडा. ठीक आहे, तिनं होकार दिला. एक दिवस तिने एक दुपट्टा विकत घेतला, त्यात ते पूजेचं साहित्यही तसंच एक सडकं अंडही मिळवलं. ते त्याला दिलं. त्याने तो दुपट्टा त्या शैतानासमोर पसरवला. त्यावर तांदळाची रास ठेवली आणि त्या राशीवर हळद, कुंकू व पूजेचं साहित्य ठेवलं. बाजूला एक पाण्यानं भरलेला तांब्या ठेवला व मंत्र पुटपुटला. त्यानंतर त्यानं तिला सर्व मंत्र बिनपाठ बोलून दाखवायला लावले. तद्वतच तिनं ते मंत्र बोलून दाखवले. त्यानंतर ते तांदूळ तिच्या ओंजळीत ओतले व तिला तिच्या हातात पाणी देऊन ते प्राशन करायला लावले व जोरात म्हणाला, हे सैताना, हिची विद्या फलदायी होऊ दे, हिला हिच्या कामात यश मिळू दे. ज्यासाठी ही विद्या शिकली असेल तसेच हिच्या कामात बाधा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तो दगडरूपी सैतान काहीच बोलला नाही, परंतु तो तिला म्हणाला, जा, तुला सैतानानं कौल दिला, तुझी विद्या फलदायी होईल. मात्र एक लक्षात ठेव, ज्यामध्ये दुसऱ्याची चूक नसेल, जो निरपराध असेल त्यावर तुझी विद्या कधीच चालणार नाही. तू कितीही प्रयत्न केला तरीही.
तसंच पुन्हा एक लक्षात ठेव, जर तू या विद्येचा गैरफायदा घेऊन सुख मिळवण्याचा प्रयत्न केलास तर त्याचे गंभीर परिणाम तुला पाहायला मिळतील व ते गंभीर परिणाम तुलाच भोगावे लागतील. हे ऐकताच तिनं मानेनंच होकार दिला. तसं ते बोलणं पूर्ण होताच तिनं त्याचा निरोप घेतला व ती दुसऱ्या दिवशी गावाला रवाना झाली. बाळ अदृश्य होण्याच्या कितीतरी घटना गावात घडल्या याची साक्ष गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला दिली. त्यानुसार पोलीस तपास करत होते, परंतु अद्यापही त्यांना या प्रकरणाचा छडा लागत नव्हता वा गावातच कोणी नरभक्षी आहे याची पुसटशी कल्पना पोलिसांना किंवा गावाला नव्हती. कारण मुलं पळवून नेताना कुणीही कुणालाही पाहिलं नव्हतं. त्या तांत्रिकाचं नाव सखाराम होतं. ती पोलीस स्टेशनची केस पोलीस गावात फिरत होते. ते प्रत्यक्ष पुराव्याशिवाय कुणाच्याही घरून शिरू शकत नाही. त्यामुळं की काय सखारामचं चांगलं भागत होतं. परंतु आता पोलीस गावात फिरताना दिसताच सखारामच्याही मनात भीती निर्माण झाली व त्यानं आपला अड्डा बदलविण्याचा विचार केला. तो विचार करू लागला की आपलं हे साहित्य न्यायचं कुठं? क्षणातच त्याला उपाय सापडला. आपलं हे साहित्य दूर स्मशानात न्यायचं, ज्या स्मशानात कोणीही जास्त वेळ भटकू शकणार नाही व आपलं कामही सोपं होईल. विचारांचा अवकाश. त्यानं ते साहित्य स्मशानात तर ठेवायचं ठरवलं, परंतु त्या स्मशानात एखादा गावात मरण पावल्यास तो स्मशानात येईल व आपलं बिंग फुटेल. शेवटी विचार करून स्मशानालगत असलेल्या जंगलात ते बस्तान बसवण्याचं ठरवलं. गावचं स्मशान हे जंगलातच होतं.
गावची माणसं त्या जंगलातलीच लाकडं तोडून चिता जाळायची व्यवस्था करीत असत. ते जंगल वन्य प्राण्यांनी व हिंस्र पशूंनी भरलेलं असे. त्या जंगलात जाताना एकटे लोक जात नसत, तर त्यांना समूहानं जावं लागायचं, कारण अशा कितीतरी घटना झाल्या होत्या. गावातील कितीतरी माणसावर हिंस्र पशूंनी हमले केले होते, त्यातच त्यांचा बळीही गेला होता. असं ते भयंकर जंगल होतं. सखारामनं विचार केला तसा तो त्याच स्मशानाच्या लगत असलेल्या जंगलात कुणाला ठाऊक न करता जमीन खोदू लागला. ती जमीन खोदल्यानंतर त्याच जमिनीत त्यानं आपला अड्डा बनवला व त्या अड्ड्यातच त्यानं आपलं साहित्य हलवलं. तो अड्डा एवढा लांब रुंद होता की त्या ठिकाणी दोन माणसं व्यवस्थित बसू शकतील. वरून त्यानं झाडाच्या फांद्या आणि पालापाचोळा टाकला. आता सखारामला कोणतीच भीती नव्हती. तो मनसोक्तपणे आणि मनमर्जीपणानं तिथं राहू लागला. त्यानं युक्तीसारख्या कित्येक मुलींना फसवले होते. त्यांच्यावर वशीकरण विद्या चालवून कित्येक मुलींची इज्जत लुटल्या होत्या. नव्हे तर ती बाळ अदृश्य होण्याची घटना झाली असली आणि पोलीस त्याच्या मागावर असले तरी आजही बाळ गायब होत होते. सखाराम त्या पोरांच्या मांसावर त्याच अड्ड्यात यथेच्छ ताव मारत होता. जणू त्याला मांसाचं कच्चं मांस खाण्यात आनंद मिळत होता. नव्हे तर ती त्याची सवय झाली होती. ते मांस त्याला रुचकर लागत होते की काय? बाळ गायब होण्याच्या कितीतरी घटना गावातच नाही तर आजूबाजूलाही घडत. त्यामुळं तो संपूर्ण परिसरच दहशतीत आला होता. पोलीस मागावर होते, मात्र पुरावे सापडत नसल्यानं अजूनही सखाराम पोलिसांच्या जाळ्यात अडकला नव्हता.
ते मुलं गायब होण्याला काही दिवसानं शैतानाचं काम आहे हे वळण देण्यात आलं. जे बाळ रडतं त्या बाळाला शैतान गायब करतं अशी अफवा पसरवण्यात आली. ते स्मशान, त्या स्मशानाची भीती कोणालाही वाटत होती. रात्र झाली की त्या स्मशानाच्या दिशेनं कोणीच जात नसत. आता तर कोणीही आपल्या मुलांना रडू देत नव्हतं, कारण शैतान गायब करतो याची त्यांना भीती होती. त्यांना माहीत नव्हते की तो सखारामच शैतान असून तोच मुलांना गायब करत असतो. घे भाव घे, युक्ती आपल्या समोरच्या एका मूर्तीला म्हणत होती. तिला पडताळून पाहायचं होतं की सखारामनं तिला जी विद्या शिकवली ती विद्या खरी आहे की नाही. यासाठी ती आज प्रयोग करत होती. तिनं त्यासाठी साक्षात कोंबडं त्या दगडाच्या मूर्तीसमोर उभा केला होता. सखारामनं सांगितलं होतं की जर मूर्तीतील शैतान सिद्ध करायचा असेल तर त्या मूर्तीवर रक्त शिंपडायचं, मग ते माणसाचं का असेना. समजा माणूस मिळाला नाही तर एखाद्या पक्षाचं रक्त असलं तरी चालेल. ती मध्यरात्रीची वेळ. त्या घरात तिचा बाप नव्हताच. तो कोणत्या तरी कामासाठी बाहेर गावी गेला होता. त्यातच युक्तीसमोर नामी संधी चालून आली. आई झोपी गेल्यावर आपण ही विद्या पडताळून पाहायचा असा तिने निर्धार केला. त्यातच हा प्रयोग तिनं आपल्या शेजारील कुत्र्यावर करायचे ठरवले. तो कुत्रा एक दोनदा तिला चावला होता. त्यातच ती जेव्हा जेव्हा घरी यायची तेव्हा तेव्हा ते कुत्रं तिच्यावर भुंकायचं. त्यामुळं तिला तो त्रास वाटायचा. त्या कुत्र्याचं नाव भुरू होतं. सखारामनं सांगितलं होतं की जर एखादा व्यक्ती तुला विनाकारण त्रास देत असेल तर त्याच्यावर ही विद्या चालेल, परंतु निरपराध व्यक्तीवर तू जर असा प्रयोग केला तर तुझी विद्या हळूहळू नष्ट होईल यात शंका नाही.
माणूस मिळवून कापणं ही युक्तीसमोर मोठी अडचण होती. त्यामुळं तिनं एक कोंबडाच मिळवला होता कापायला आणि ती घरातच भाव घे असं म्हणत होती. तिनं घरातच एक पाषाण उभा केला व त्या दगडाला शेंदूर फासून त्याला शेंद्री बनवला. त्यातच त्याला देव संबोधून त्या अर्ध्या रात्री पूर्णतः नग्न होऊन ती त्या पाषाणाची पूजा करू लागली. त्यातच घे भाव घे असं म्हणू लागली. युक्ती घरातच ती विद्या साकार करीत असल्यानं ती आपल्या मायबापाला दिसणारच. घरात तिचा बाप नव्हता, एक आई होती. तशी त्या मध्यरात्री आई झोपली आहे असा विचार करून ती ती विद्या साकार करण्यासाठी बसली होती. त्यातच तिच्या आईनं ते शब्द ऐकले व ती उठून कोण असं बडबडतंय असा विचार करून ती पूजा करत असलेल्या जागी गेली. तिनं पाहिलं की तिची मुलगी नग्न होऊन एका पाषाणाची पूजा करत होती. त्या पाषाणासमोर एक कोंबडा होता, जो कोंबडा गप्प राहून त्या अर्ध्या रात्रीही दाणे खात होता. ती पाहतच राहिली. तशी एक धारदार सुरी युक्तीजवळ दिसली. काही वेळ आपली मुलगी काय करते असा विचार करून तिची आई ते दृश्य पाहत राहिली. तसा काही वेळातच युक्तीसमोरील तो कोंबडा फडफडायला लागला, कारण त्याच्या अंगावर युक्तीनं टाकलेल्या पाण्यानं त्याला थंडी वाटत होती. तसा तिनं तो धारदार सुरा आपल्या हातात घेतला. एका हातानं तिनं कोंबड्याची मान घट्ट पकडली, तसेच एक पाय तिनं कोंबड्याच्या धडावर ठेवला. तिनं ती धारदार सुरी त्या कोंबड्याच्या मानेवरून फिरवली. त्यातच त्या कोंबड्याच्या मानेतून भळाभळा रक्त निघायला लागलं. ते रक्त त्या पाषाणी मूर्तीवर शिंपाडत ती पुन्हा म्हणाली, हे सैताना, तू आपला चमत्कार दाखव. उद्या तो कुत्रा खल्लास व्हायला हवा.
युक्ती बोलत होती, त्याचबरोबर ते कृत्य देखील करत होती. ते पाहून तिच्या आईच्या मनात भीतीदायक वातावरण निर्माण झाले. त्यातच ती ओरडली, पोट्टे, हे तू का करीत आहेस? आई, तू? युक्ती म्हणाली. तशी आई जवळ आली. तिनं ते सगळं फेकून दिलं. त्यातच युक्ती कळलं तशी तिची आई पडली. तिच्या डोक्याला भयंकर मार लागला व ती क्षणातच गतप्राण झाली. युक्तीची आई मरण पावली खरी, परंतु तिला त्याबद्दल काहीच पश्चाताप वाटत नव्हता. त्यामुळं तिला तिचंच बरोबर असल्यासारखं वाटलं. युक्ती पूजास्थानावरून उठली. तिनं जिथं आई मरण पावली तिथंच ठेवलं. कापलेला कोंबडा तिने कच्चाच खाल्ला. तसं कच्चं मांस खाण्याची सवय तिला सखारामनं लावली होती. त्यानंतर तो पाषाणरूपी तिचा शैतान आणि ते सगळं पूजेचं साहित्य एका पेटीत भरून ती पेटी लपवून ठेवली. ती स्वतःच्याच आईची हत्यारीण झाली होती. तिला तिच्या हातून आईची हत्या झाल्याबद्दल काहीच वाटत नव्हतं. ती स्वतः दोषी होती, परंतु स्वतःचं दोषत्व तिनं स्वीकारलं नाही. आता सकाळ झाली होती. ती बाहेर निघाली. तिने पाहिलं की ज्या कुत्र्यावर तिने प्रयोग केला होता तो कुत्राही मरून पडला होता. ही घटना म्हणजे तिनं झाडाच्या आंब्याला दगड मारला आणि आंबा पडला होता, किंवा कावळा फांदीवर बसला आणि फांदी मोडली. तिला वाटलं की आपण शिकलेली विद्या ही खरी आहे. एकाच दगडात दोन पक्षी मरण पावले आहेत. काही वेळ तिने असाच जाऊ दिला व थोड्या वेळानं आपल्या वडिलाला फोन केला. तिने सांगितलं की आई फरशीवर पाय घसरून पडली. तसे तिचे वडील ताबडतोब घरी आले. त्यांनी मयतीचा कार्यक्रम उरकवला, परंतु त्यांना क्षणभरही तशी कल्पना आली नाही की युक्तीनं त्याच्या पत्नीला ठार केलं असेल. ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.